गेल्या पाच वर्षापासून आपण मोफत सेवा देत आहेत आपले उपमुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब आपले लाडके खासदार एकांतजी शिंदेसाहेब आणि सगळेच पक्षाच्या आपले इतिजे सगळे नेत्यांमुळे सेवा आपली चालू राहते आणि लोकांना गणपतीला जाण्यासाठी आज आपण चो चोवीस तारखेला संध्याकाळी नऊ वाजता इथून कोपरगावात सेवा आहे अशी प्रत्येक कल्याण डोंबिलीच्या नागरिकांना त्या त्या शाखेतनं सेवा आहे जवळजवळ वेळा दोनशे छत्तीस बस होत्या आणि आता पण या बस आहेत आणि बस असल्यामुळे एका घरातले दोन चार व्यक्ती असतात इकडनं कोकणात गेल्यानंतर प्रत्येकाला दोन दोन हजाराचा तिकीट काढायला लागतो दोन आणि दोन चार हजार मग घरातले चार माणसं असले तर आठ हजार म्हणजे सोळा हजार सोळा हजार त्यांच्या गावाच्या गणपतीचं सगळ्या कार्यक्रम होऊन सगळ्यांना जेवण खावण करून ते परत येऊ शकतात हे आपल्या सरकारची भाव लोकांप आपली भावना आहे लोकांना वाटते की गणपतीसाठी मोफत सेवा देतात पण साखरमण इकडे तिकडे गावाला कोणीच नसतं इकडनं जाताना सगळ्या वस्तू मकापासून सगळं डेकोरेशन ते घेऊन जातात आपण गरिबांना सेवा दिली पाहिजे आपले सरकार ही लोकांसाठी आणि लोकांना सेवा देणे आपल्याकडे प्रत्येक ठिकाणी धार्मिक स्थळ आता आपले सुसज्ज असे झालेले आहेत किल्ले आपले सुसज्ज झाले आहेत आपण भारत देशात राहतो सगळेजणं आपण भारतीय आहे असं समजून आपण काम केलं पाहिजे मला तर आपल्या सरकारचा अभिमान आहे अशी सेवा त्यांनी द्यावी आणि आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब असो आमदार राजेश साहेब असो आमदार रवींद्र चव्हाण साहेब असो जे चांगली सेवा देतात अशीच सेवा देत राहून दे